आज आपण आपल्या लाडक्या बाप्पासाठी बनवणार आहोत फुल क्रीम मिल्क मोदक. त्यासाठी आपण एका कढईमध्ये S. R. Thorat यांचं फुल क्रीम मिल्क घेणार आहोत. ते उकळल्यानंतर त्यात दोन ते तीन चमचे व्हिनेगर घालूयात. हे नीट मिक्स करायचं आहे आणि दूध फुटलं की दुसऱ्या टोपामध्ये एका स्वच्छ कापडाच्या मदतीने पाणी आणि पनीर वेगळं करून घ्या आणि ह्याचं पनीर तयार करून एका प्लेटमध्ये घ्या. आता हे पनीर एका बाउलमध्ये ग्रेट करून घ्या आणि ह्यामध्ये आपण Gagangiri Skimmed Milk Powder टाकायचे आहे आणि नीट मिक्स करून घ्या. आता एका पॅनमध्ये Gagangiri Ghee घ्या, त्यामध्ये पनीरचं मिश्रण टाका, त्यात साखर, केसर घातलेलं मिल्क आणि विलायची घालायची आहे आणि हे नीट परतून घ्यायचं आहे. परतल्यावर हे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करा. हे मिश्रण मोदक मेकरमध्ये घालून याचे छोटे छोटे मोदक बनवून घ्या आणि त्यावरती सिल्वर वर्क, पिस्ता आणि केसर टाका. तयार आहेत आपले फुल क्रीम मिल्क मोदक, आपल्या लाडक्या बाप्पासाठी एकदम रेडी.